Satara Lok Sabha मतदारसंघासाठी उद्या मतदान होत आहे. सातारा जिल्ह्यामध्ये अ, निवडणूक आयोगाने सुमारे शंभर युनिक मतदान केंद्र उभं केलेले आहेत. त्यापैकी एकच साताऱ्यातील गोडोली या मतदान केंद्रापाशी मी उभा आहे. इथं जी थीम करण्यात आलेली आहे ती बांबूची थीम करण्यात आलेली आहे. सातारा जिल्हा प्रशासनातले अधिकारी आत्ता आतमध्ये उपस्थित आहेत. तर नेमकं हे थीम्स करण्याचं नेमकं काय कारण आहे, कशा पद्धतीचे थीम्स सातारा जिल्ह्यामध्ये होणार आहेत, आपण इथं बघू शकता. संपूर्णपणे बांबूची थीम्स केलेली आहे. वरतीही तुम्ही बघू शकता, जे आपण अनेक ठिकाणी बघतो, अ, खेडेगावामध्ये बघतो की वेगवेगळ्या पद्धतीने असं सजवलेलं असतं, त्या पद्धतीनं हे मतदान केंद्र आता सजवण्यात आलेलं आहे. सातारा जिल्हा प्रशासनामधील सातारा जिल्हा परिषदेच्या सी ओ मॅडम अ, नागराजन मॅडम आपल्या समवेत आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेऊया की नेमकी ही संकल्पना काय आहे आणि जिल्ह्यामध्ये याचं क- कसं कसं राबवलं जाणार आहे. मॅडम, स्वागत आहे आपलं. काय सांगाल आपण?
जसं की सर्वांना माहीत आहे की सात मे रोजी उद्या सातारा जिल्ह्यामध्ये निवडणूकचा दिवस आहे. तो सातारा सर्व सातारकरांना हेच मला सांगायचे आहे की सर्व पुढे येऊन मतदान करा. आणि आपल्याला माहीत आहे की आता उन्हाचा काल आहे, ताप पण खूप वाढलेला आहे. याच्यासाठी पूर्ण जिल्हा परिषद प्रशासनाने काय केलेलं आहे की प्रत्येक पोलिंग स्टेशन जो आहे, तीन हजार एकोणवीस जो आपला पोलिंग स्टेशन आहे, प्रत्येक ठिकाणी सर्व सोयीसुविधाचा प्रबंध केलेला आहे. याच्यामध्ये जसं आरोग्य टीम प्रत्येक पोलिंग स्टेशनमध्ये आहे आणि पिण्याच्या पाणीच्या, शौचालयाच्या, हे सावलीच्या आणि इवन चेअर्सच्या सुविधा पण सर्व पोलिंग स्टेशनमध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि अशा जवळपास ऐंशी आपला असे मॉडेल पोलिंग स्टेशनचा पण निवड केलेला आहे, जो एक एक थीम दाखवत आहे.
मॅडम, महत्त्वाच्या काही थीम्स सांगता येतील का? कशा कशा थीम्स आहेत त्या?
हो, तर याच्यामध्ये प्रत्येक तालुकामध्ये महिलाच्या थीम जो ज्याचं नाव आहे सखी पोलिंग स्टेशन, दिव्यांगच्या थीम जो सक्षम पोलिंग स्टेशन, तसेच युवा शक्तीच्या पोलिंग थीम. आता आपण जो इथे जो उभे आहे हे आहे आपला बॅम्बूचा, बॅम्बू या फिर मतलब एक मतलब बॅम्बूचा एक पोलिंग थीम आहे. असेच प्रकारचं जसं महाबलेश्वर जो आहे त्या स्ट्रॉबेरीसाठी फेमस आहे, तो जय जवानचा एक थीम आहे तिकडे, सॉरी जय किसानचा थीम आहे महाबलेश्वरमध्ये स्ट्रॉबेरीवर. तसेच अपशिंगे मिलिटरी विलेज आहे तिकडे जय जवानचा असा मिलिटरी बेसवर असा थीम आहे. तर असेच बरेच थीम्स पूर्ण जिल्ह्यामध्ये निवड केलेलं आहे.
अच्छा, तर एकंदरीत मॅडमनी सांगितलं की साधारण एक शंभर एक पोलीस स्टेशन्स पोलिंग स्टेशन्स इथं होणार आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीनं मतदारांना आकर्षित करण्यासाठी हे- याची निर्मिती केलेली आहे. आत्ता या केंद्रावरचे जे आर ओ आहेत सुधाकर भोसले आपल्या समवेत आहेत. सुधाकरजी, मला थोडंसं आपण हे पोलिंग बूथ कसं आहे, काय काय पद्धतीने स्वागत मतदारांचं केणार आहे, तर आपण जर दाखवलं स्वतः फिरत फिरत तर बरं होईल.
या ठिकाणी आपण बघतो की नगरपालिका आणि जिल्हा परिषद आणि प्रशासन, जिल्हा प्रशासन यांच्या वतीने या ठिकाणी थीम केलेली बांबूच्या थीमचं प्र प्रकारचं पोलिंग स्टेशन केलेलं आहे. आपण इथं बघू शकता की बांबूपासून बनवलेलं त्याचं गेट जे आहे ते पण बांबूपासून बनवलेलं आहे आणि त्याच्यावरती जे छत टाकलेलं आहे आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी जे बांबूच्या विविध प्रकारच्या शोपीस आहेत, लाईटच्या शोपीस आहेत, तर ते सुद्धा या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने बनवलेले आहेत.
बरोबर,
त्याचप्रमाणे ग्रामीण भागामध्ये ज्या काही आपण बघतो ह्या दुरड्या वगैरे आहेत, सूप आहे, तर हे सुद्धा बांबूपासून बनवलेले आहेत.
सूप आहे.
त्यामुळं वेताच्या काट्या आहेत त्या बांबूपासून बनवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण बघू शकतो इथं अजूनही काम सुरू आहे. आज संध्याकाळपर्यंत हे होऊन उद्या जे Satara मतदारसंघातले जे मतदार आहेत तर त्यांना या ठिकाणी आल्यानंतर एक वेगळ्या प्रकारचा एक अनुभव यावा, तर अशा प्रकारे अनुभव आल्यानंतर त्यांना मतदानाविषयी जागृती होईल आणि बाकीच्या लोकांना पण ते सांगतील एक बघण्यासारखं ठिकाण आहे.
बर,
पर्यटनाच्या दृष्टीने आपण Satara जिल्हा बघतो आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी पर्यटनात सुद्धा वाढ होईल आणि बांबूची लागवडीमध्ये पण वाढ होईल, याच्या दृष्टीनं आपण या ठिकाणी हे मतदान केंद्र बनवलेलं आहे आणि त्यामुळे मतदानामध्ये सुद्धा वाढ होण्याची यामुळे शक्यता वाढलेली आहे.
इथं ज्यावेळेस मतदार येईल त्यावेळेस मतदारासाठी नेमक्या आता ऊन आहे, उन्हाचा अ, जो प्रकोप आहे तो मोठा आहे, चाळीस डिग्रीच्या पेक्षा जास्त आहेत. पाण्याची व्यवस्था किंवा इतर काही व्यवस्था कशी असणार आहे?
आपण आता बघितलं आज सकाळी आमच्या सगळ्या पोलिंग पार्टीज त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये प्रत्येक मतदान केंद्रामध्ये पोहोचलेल्या आहेत आणि अशा प्रकारचे जे मंडप आहेत तर ते मंडपसुद्धा आपण ज्या ठिकाणी मतदाराला उन्हामध्ये उभा राहायला लागू नये तर त्याच्यासाठी हे मंडप टाकलेले आहे. त्याचप्रमाणे आपण इथं रॅम्प बघू शकता, अशा प्रकारचे रॅम्प आपण जे दिव्यांग असतील किंवा वृद्ध असतील त्यांना एक व्हीलचेअर इथं उपलब्ध आहे, तर त्या व्हीलचेअरच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी रॅम्पची सुविधा उपलब्ध आहे.
बर, या ना, आपण पुढं पुढं जाऊया.
त्या ठिकाणी तो मतदार तिथून जाऊन मतदान करू शकतो.
जे ज्येष्ठ नागरिक असतील किंवा
त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक एटी फाईव्ह प्लस असतील किंवा जे इतर ज्यांना चालता येत नाही तर त्यांच्यासाठी व्हीलचेअर इथं असणार आहे.
हर अशी व्यवस्था सगळ्या आपल्या जिल्ह्यामध्ये आहे टोटल ओव्हरऑल.
हो, स सगळीकडे जेवढे आपली मतदान केंद्र आहेत, आता दोनशे बासष्ट विधानसभा मतदारसंघामध्ये चारशे चव्वेचाळीस मतदान केंद्र आहेत, त्या सर्व मतदान केंद्रावर अशा प्रकारच्या सुविधा केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे पाण्याची सोय या ठिकाणी केलेली आहे. जे कर्मचारी आपण पोलिंग ऑफिसर आहेत या ठिकाणचे त्यांच्यासाठी एक मेडिकल किट दिलेलं आहे. मेडिकल किट प्रमाणे त्याचप्रमाणे एक welcome kit दिलेलं आहे. मग त्या welcome किटमध्ये चार साबणं आहेत, टूथपेस्ट आहे, त्याचप्रमाणे गुड नाईटचे छोटे छोटे पाऊच आहे, ते गुड नाईटचे ह्याच्यासाठी मच्छर असतात तर ते सुद्धा त्या त्रास होऊ नये म्हणून ते सुद्धा दिलेलं आहे.
बरं, ग्रेट.
त्याचप्रमाणे काही गोळ्या आहेत ज्या ज्याच्यापासून तुम्हाला फ्रेशनेस वाटावा अशा काही गोळ्या आहेत. तर अशा प्रकारचे सगळ्या प्रकारच्या सुविधा की जेणेकरून त्यांना दिवसभर कामाचा थकवा येणार नाही आणि त्यांची जेवणाची राहण्याची सगळी व्यवस्था आपण त्या ठिकाणी केलेली आहे.
बरं, एकंदरच Satara जिल्हा प्रशासनाने मतदारांची तर काळजी घेतलेली आहे, परंतु पोलिंग बूथमध्ये बसणाऱ्या कर्मचाऱ्यांचीही काळजी Satara जिल्हा प्रशासन म्हणजे निवडणूक आयोगाने घेतलेली आहे. साताऱ्याहून Sujit Ambekar, N D T V Marathi, Satara.